पुढची बातमी पाहूयात. पुढची बातमी आहे पुण्यामधून, कारण काल पुण्यामध्ये या दोन्ही पालख्या मुक्कामी होत्या. आळंदी देवस्थानच्या विश्वस्तांनी पुण्यामध्ये माध्यमांवरच मुजोरी केल्याचं पाहायला मिळालं. पालखीवेळी माध्यम प्रतिनिधींना हाकलण्याचा प्रयत्न विश्वस्तांकडून करण्यात आला. माध्यम प्रतिनिधी मंदिरात कसे आले, मंदिर समितीतील विश्वस्तांनी असा सवाल उपस्थित केला. हातवारे करत माध्यमांना प्रतिनिधींना हाकलण्याचा प्रयत्न यावेळी विश्वस्तांकडून करण्यात आला. आळंदीतही विश्वस्तांनी अरेरावी केल्याचा प्रकार घडला होता.
अधिकाऱ्यांना वाईट बोलणं, वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांना त्रास देणं हे कितपत योग्य आहे?
नाही, अधिकारी आणि वार्तापत्र यांनाच उद्धट बोलल्यानंतर त्यांना काही करावं असं नाही आहे. येणाऱ्या तुकोबारायांचं प्रमाण आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तर त्या दृष्टिकोनातून सगळ्यांशीच चांगलं वर्तन झालं पाहिजे.
खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे, मूळ अर्थ आहे, ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे. ही आनंदाची पालखी आहे. विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो. त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. अनेक वेळा स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, पण त्या घडू नयेत. त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका, पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात.
त्यामुळे आता माध्यम प्रतिनिधी मंदिरात कसे आले असा सवाल देवस्थान समितीच्या विश्वस्तांनी केलेला होता. हातवारे करत माध्यम प्रतिनिधींना हाकलण्याचा सुद्धा प्रयत्न काल पुण्यामध्ये झाला. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी रोहन कदम सध्या आपल्यासोबत आहे. रोहन, काल जी म्हणजे जो मुजोरीपणा विश्वस्तांकडून करण्यात आलेला होता माध्यम प्रतिनिधींना हाकलण्याचा, ही काय पहिलीच वेळ नाहीये. याच्या आधी सुद्धा या सगळ्या घटना घडलेल्या होत्या, मात्र त्यानंतर काही दिलगिरी वगैरे झाली आहे का?
सिद्धेश, केवळ माध्यम प्रतिनिधीच नाही तर अशा प्रकार पोलिसांना पण सहन करावा लागला आणि हे सगळे देवस्थानचे सेवेकरी असतील किंवा तिथले इतर सेवेकरी पदाधिकारी असतील यांच्याकडून आरेरावी जी आहे ती मागील कित्येक वर्षांपासून भाविकांवरती, वारकऱ्यांवरती केली जाते.
हम्म हम्म हम्म
वेळोवेळी याबाबतचे प्रश्न उमटलेले होते, परंतु सध्या जे विश्वस्त आलेले आहेत, योगी निरंजन नाथ ज्यांचा व्हिडिओ जो आहे तो देखील सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. पोलिसांना आरेरावीची भाषा करता जिथे कॅमेरे कोणी लावले, ह्यांना हुडकावून काढा, ह्यांना बाहेर काढा, अशा प्रकारची आरेरावीची भाषा जी आहे ती त्यांच्याकडून केली गेली आणि त्यानंतर त्यांना याबाबतचा प्रश्न जो आहे तो माध्यम प्रतिनिधींनी विचारला, कारण का त्यांचे सेवेकरी देखील अगदी देवस्थानचे किंवा या सगळ्या पालखी सोहळ्याचे मालक असल्यासारखे त्या ठिकाणी वावरत असतात.
हम्म हम्म
स्वतः योगी निरंजननाथ जे हे विश्वस्त आहेत, विश्वस्त म्हणजे त्यांनी केवळ सेवा करायची आणि नंतर पुढच्या वेळेस दुसऱ्या माणसाला संधी करायची सेवा करायला, अशा प्रकारची जबाबदारी त्यांच्यावरती असते.
हा
परंतु हे सगळे मालक असल्याप्रमाणे, सोहळ्याचे मालक असल्याप्रमाणे वागतायत का, हा प्रश्न जो आहे तो वारकऱ्यांना देखील पडलाय, भाविकांना देखील पडलाय.
खरंय.
स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील याबाबतची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. काही वेळापूर्वी आळंदी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष असणारे भावार्थ महाराज यांनी देखील याबाबतची निंदनीय अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. या सगळ्याबाबतचा जो आहे तो खेद त्यांनी व्यक्त केलेला आहे. पंढरपूर देवस्थानच्या ट्रस्टचे देखील अध्यक्षांनी याबाबतची दिलगिरी व्यक्त करून खेद व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता तरी सगळ्यांना व्यवस्थित वागणूक यांच्याकडून दिली जाणार आहेत का? कारण का वारकरी या सगळ्यांसाठी येतात, ते दर्शन घ्यावं, आपल्या माऊलींचं दर्शन व्हावं यासाठी त्या ठिकाणी येतात आणि ह्या लाखो वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी किंवा त्यांना व्यवस्थित सगळी सुविधा मिळावी यासाठी पोलीस प्रशासन काम करत असतं. आणि माध्यम हा सगळा जो काही वारीचा आपला संस्कृती आहे ती संस्कृती जगभरामध्ये पोहोचवण्यासाठी माध्यम म्हणून आपण सगळेजण काम करत असतो.
खरंय.
परंतु अशा पद्धतीने वारीमध्ये कोणी मालक बनण्याचा प्रयत्न करत असेल किंवा ही वारी जी आहे ती स्वतःच्या मालकीची आहे अशा प्रकारचा रुबाब जर ते त्या ठिकाणी वागवत असतील तर ते मात्र चुकीचं आहे.
नक्कीच.
यातून वेगळा संदेश जो आहे तो जातो. त्यामुळे काल देखील या सगळ्या बाबतचे स्पष्टीकरण जे आहे ते आपण विश्वस्त असणारे योगी निरंजननाथ यांना मागितलेलं होतं. त्यांनी देखील काही चुकलं असेल तर माफ करा अशा प्रकारची भूमिका मांडलेली होती. परंतु जे होऊन गेलं त्यानंतर असं सगळ्या गोष्टींचा खेद व्यक्त करणं चुकीचं आहे.
खरंय. नक्कीच.
सिद्धेश.
नक्कीच. धन्यवाद रोहन, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.